मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं राणी थोडं साहित्य न्यायला बाहेर आलेली असते, घराच्या बाहेर पडते आणि इकडं आता जे आबा आहेत ते म्हणत असतात की मी आज राणीला आणायला जाणार आहे आणि हे बघा काही झालं ना मालती तरी मी राणीला घरी घेऊन येणार आहे. मी राणीला आणल्याशिवाय आता शांत बसत नसतो, तुम्ही राणीला का काढून दिलंय असं ते विचारतात. तर आता लगेच मालती म्हणते की हे बघा मला ती पोरगी नको या घरामध्ये, तुम्हाला माहिती का तिच्यामुळे या घरामध्ये काय काय घडलंय. अहो तिच्यामुळे आपल्या इंद्राचा जीव गेला असता, आपला इंद्र वाचला सुद्धा नसता. आपल्या इंद्रासोबत कशी वागली आहे ती. अहो आपला इंद्र तिच्यामुळे काय झालं असतं तर काय केलं असतं आपण, तुम्ही सांगा ना. अहो आपला इंद्र आपल्या हाताने नसता लागला. अहो त्या मुलीला आपण इथे आणायचं नाही आहे परत, मीच तिला सांगितलं इथे येऊच नकोस परत, आणि तिला नाही यायचं तर तुम्ही कशाला बळजबरी करताय तिला, बळजबरी अजिबात करू नका तिला, अजिबात तिथे आणायची बळजबरी करू नका, तिला राहू द्याच तिकडे असं म्हणते. तर आता लगेच आबा म्हणतात की मला काही माहिती नाही बाकीचं, मी राणीला आणायला जाणार म्हणजे जाणार. आणि ते गाडी बाहेर येतात, गाडी वगैरे काढतात आणि जायला निघतात. तर आता लगेच इकडं जी मालती आहे थांबा, ती म्हणते थांबा मला पण येऊ द्या तुमच्यासोबत. तर इकडं इंग्रजीत राणीला भेटायला येतो आणि म्हणतो की राणी अगं तू कुठं चालली होतीस? तर राणी म्हणते की कुठं नाही, तुम्ही कुठं चालला इंग्रजी सर इकडे? तर ते म्हणतात की तुझ्याकडे चालू होतो मी. तर आता लगेच राणी म्हणते की काय हो इंग्रजीत सर काय झालं आहे? तर आता इंग्रजीत म्हणतो की काय नाही, तुला भेटायचं होतं, तू अशी अचानक घर सोडून का आलीस गं? मला माहिती का किती वाईट वाटलं, अगं मला तुला भेटायचं होतं, तू अशी माझ्यापासून सोडून आली ना, मी खूप रागावले तुझ्यावरती. आणि इंद्र तिच्यासोबत भांडायला लागतो, राणी खूप घाबरून जाते. तर राणी म्हणते की माझी काही चूक नाही आहे, तिचा चेहऱ्यावर होतो. तर आता इंद्र म्हणतो की अगं तसं काही नाही आहे, मजा घेतली तुझी थोडीशी, काही तसं काही नाही आहे, तू समजते तसं, अगं मजा घेत होतो मी, अगं तू पण का आलीस घर सोडून, मला खूप वाईट वाटलं, अगं तू या कशाला यायचं, आणि हे बघ मला तुझ्यामुळं मी आज बरा झालो आहे, तुझ्यामुळं मी आज उभा राहिलो आहे, नाहीतर मी कधीच आयुष्यात उभा राहू शकलो नव्हतो. तू या लोटली चेअर, त्यामुळं मी व्हीलचेअरमुळं उभा राहिलो माहिती आहे का, नाहीतर मी कधीच उभं राहिलो नसतो असं म्हणते हो. तर आता लगेच राणी म्हणते की माझे कशाला आभार मानताय, अहो असं का करता इंग्रजी सर? इंग्रजीत म्हणतो की मला नाही माहिती राणी, तू खरंच खूप ग्रेट आहे असं इंद्र म्हणतो. आणि तो म्हणतो राणी धरे तुझ्यासाठी मी मोबाईल आणला आहे, आणि राणीला मोबाईल देतो. राणी म्हणते की कशाला, मी नाही घेऊ शकत हा मोबाईल, आपलं नातं नाही दोघांमध्ये काहीच, आणि मी का हा मोबाईल घेऊ मग? तर आता लगेच ते म्हणतात की नातं नाही आणि मोबाईल का घ्यायचं म्हणजे, अगं घे तू हा मोबाईल असं म्हणते. तर आता लगेच ते म्हणतात की मोबाईल घे म्हणले ना, घे राणी तू मोबाईल. तेवढ्या तिकडून आबाची आणि मालतीची गाडी जाताना दिसते. तर आता लगेच इंद्र म्हणतो की आबांची गाडी इकडे कुठे चालली आहे? राणी म्हणते की ही वस्तीच्या दिशेने चाललेली दिसते, मला इथून जावं लागेल, मला आबां त्यांना घरी पोहोचायच्या आत मला तिथे जावं लागेल. आणि राणी जायला निघते आणि इंद्र म्हणतो की हो राणी मोबाईल घे बरं का माझा. तर राणी म्हणते की thank you मला मोबाईल दिल्याबद्दल. आणि घरी येईपर्यंत इकडे आबां ते घरी आलेले असतात. तर सगळे वस्तीतले माणसं, बुवा आणि ते सगळेजण तिथे जमा होतात आणि म्हणतात की काय हो अचानक येणं जर केलं तुम्ही, खूप अचानक आलात असं म्हणतात. तर आता लगेच आबा म्हणतात की हो राणी कुठे गेली? तर आता लगेच जी मालती आहे ती म्हणते की तुमच्या पोरीने आमच्या कपाळावर आड्या आणलंय, कुठं गेली ती पोरगी, तिला आम्ही बरं चैन राहून देईल असं म्हणते. तर आता लगेच ते म्हणतात चैन, बरं तुम्ही काय केलं आमच्या राणीने सांगताल का? तर आता ते म्हणतात की तुमच्या राणीने काय केलं माहिती का तुम्हाला? अहो तुमच्या राणीने तिकडे आमच्या घरी आमच्या इंद्रासोबत कशी वागली ती, तिनेच तो दगड लोटून दिला म्हणून माझा इंद्र वाचला नसता माहिती का, हे सगळं सांगते. तर आता राणी ते पळत येते. राणी हे बघते, राणी म्हणते की यांनी बुवाला आणि आईला दुसरं काहीतरी सांगितलं असं मी इथे येण्याचं कारण. ती लगेच म्हणते की आई बुवा, मालती आई तुम्ही बुवा दोघंही ते का आले? तर आता लगेच बुवा म्हणतात की अगं राणी तुला घ्यायसाठी आलोय मी. तर आता लगेच ते म्हणतात की मला नाही यायचं आता घरी परत. तर आता लगेच मालती म्हणते की अशा पुरीला घरात पण नाही घ्यायचं परत. आणि राणी म्हणते की बुवा मी नंतर येईल, मला जेव्हा वाटेल ना तेव्हा. तर आबा म्हणतात की ठीक आहे, तुझ्यासाठी महालिकांच्या घराचे दरवाजे कायम उघडेच आहे, तुला वाटेल तेव्हा तू घरी ये असं म्हणतात आणि ते घरी जायला निघतात. तर आता इकडं राणी खूप टेन्शनमध्ये येते. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.